नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नशिल्या पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि तरुणांना व्यसनाधीन होण्यापासून वाचवावे, असे निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, उपजिल्हाप्रमुख समन्वयक विक्रम चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील उचगाव, गांधीनगर, सरनोबतवाडी, गडमुडशिंगी यांच्यासह परिसरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्पवयीन मुलांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना नशिल्या पदार्थांच्या विळख्यात ओढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशा समाजविघातकांवर कडक कारवाई करावी. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले म्हणाले की शाळेच्या पटांगणात, ओसाड जागा, नदी, तळे अशा ठिकाणी नशिले पदार्थ विक्री करणारे लोक आढळून येत आहेत. पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करून तरुणांना वाचवावे. यावेळी बोलताना विक्रम चौगुले म्हणाले की नशा विक्री करणाऱ्यांची नावे सांगणाऱ्या पालक नागरिकांची नावे गुप्त ठेवावीत आणि नशिले पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. दरम्यान पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे म्हणाले की पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली असून अशा आरोपींच्या विरोधात जनतेनेही सहकार्य करावे असे आवाहन केलं. पण पोलिसांच्याकडून किरकोळ कारवाई होत आहे, पण कारवाईनंतर पुन्हा अंमली पदार्थांची विक्री जोमाने सुरू आहे. त्यामुळे कायमस्वरूपी जरब बसावी अशी कारवाई करणे अपेक्षित आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विराग करी, जितेंद्र कुबडे, विनोद रोहिडा, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, महेश खांडेकर, अक्षय परीट, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, राम पाटील, अजित पाटील, दीपक धिंग, दीपक पोपटानी, सुनील पारपाणी, दीपक पोपटानी, फ्रेमवाला, शिवाजी लोहार, आनंद कदम, अक्षय गाडगीळ, ओंकार फराटे, धनंजय पाटील, गजानन येडूरकर, शाकीर शिकलगार, दीपक शिंदे, विनायक पोवार आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.